इकडून या, पाठवून पाठी ना.
काम करतो.
साईड का?
ॲक्शन.
अरे दादा, घाई एवढी नको, स्लो.
हा, वाकून.
बस बस.
आम्ही दोघं आम्ही.
ओ बाबा, बाबांचा रोल कडक आहे.
बघता ना तुम्ही.
शूट चालू आहे, तर तुम्ही बघू शकता.
तुम्ही थोडं लांब चालत जात.
महाडिक साहेब, ओ महाडिक साहेब.
रिक्षा पुसा तोपर्यंत दोघांनी जाऊ.
हे महाडिक साहेब.
नमस्कार, जय महाराष्ट्र. लवकरच आपली शॉर्ट फिल्म आपल्या महाडिकबद्दल युट्यूब चॅनलवरती येणार आहे. नक्की.
तर तुम्ही नक्की बघा.
छान आहे आपले स्वामी.
आणि आज यांची आजच नेमक्या या मुहूर्तावरती आज 10,000
सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे, तर खूप अभिनंदन. पार्टी झालीच पाहिजे.
पार्टी तर म्हणताय.
जिग्नेश तुपाट.
थोडं रिक्षा पण.
आमचे खास मित्र पण आहेत. जिगू जिगू.
जिग्नेश, जिग्नेश.
जिग्नेश.
टेक कुठून घे माहितीये का? मी अजून थोडंसं थांबतो. तो माणूस माणूस, हा, तिथून टेक तिथे रिक्षा.
बाबा. हो बाबा, जरा इकडे पण बघा.
शेठ मागे बघा म्हणतात.
हे बघा जिग्नेश. ऍक्शन.
थांबा थांबा.
आजी बाबा, बाहेर गेला तुम्ही जामच.
ओके.
हे लाईट बघा, शूट चालू आहे.
थांबा.
थांबा थांबा.
लॉक व्हेरी स्मार्ट, बघा नक्की.
हा, एक
नंतर नंतर.
ऍक्शन.
सावकाश या नंतर एकदम पण हे कर.
बाबा, तुम्ही बघा, बघू शकता तुम्ही आम्ही शूट कशी करतोय. मी आता सध्या आहोत मनवेल पाडा.
ऍक्शन.
जवळ.
याच्यामध्ये आजी बाई बघा, बघू शकता तुम्ही, खूप भारी ऍक्टिंग केली यांनी.
चलो चलो चलो, हो गया.
तर यांना फर्स्ट शूट आजच होती त्यांची. मला कसं वाटतं तुला?
मस्त एकदम. पुन्हा एकदा मला चान्स मिळाला.
भारी वाटलं ना? हा.
मानलेला मुलगा आता हे सर्व पाहताना हा
भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर आनंद
आई हाक मारली, हा नाही घ्यायचा.
आनंद वाटतो ना? तर हे बघा, हे तर खूप बिझी आहेत, यांना थोडा पण वेळ आहे. दादा
आई हाक मारते तर घ्यायचा आहे.
हाय, बिझीच आहेत.
नाही घ्यायचं. बघा बघा जरा पोराकडे बघा कसा ते.
हो. जरा इकडे पण बघा.
घ्यायला पाहिजे होता.
शूट डायरेक्टर.
तिथे बघतो तो, बघितल्यानंतर बाबा हे खाऊ मागतात, नंतर तो खाऊ घेऊन चाललाय तिकडे.
अरे आई हाकी मारताना तर गाण्याचे शब्द नाहीत.
कॅरेक्टर मध्ये काम करणारे मेंबर्स.
मागे वळून पाहते ते.
हा, आता मागे वळून पाहताना त्याचा नका दाखवू, कारण तुम्ही दाखवणार कुठे?
बघा.
तो सीन झाला ना आता.
म्हणून मी घ्यायला बोललो तुम्हाला.
एक एक काम करा तुम्ही दुकानदार तिथे काहीतरी घेताना असं काहीतरी करू शकतो.
मग तुम्ही तुम्ही.
हे पण आहे सध्या शूट मध्ये.
आम्ही एक काम करा, एक काम करा आता दुकान.
तसंच करूया.
मित्रांनो, आता दुकानात शूट आहे, तर आता मी डायरेक्ट दुकानात जातोय. हे बघा, तुम्ही नक्की बघा, बाबा आमचे लाडके.
Yes, हा, आणि ऑल्सो ब्लॉगर, आमच्या पण चॅनलचं प्रमोशन कर रे.
हो, बघू शकता तुम्ही. तर सध्या मनवेल शूट चालू आहे.
आमच्या म्हसळा तालुक्यातील नामांकित बुवा, आमची एकच डबलबारी झालेली आहे आणि ती जबरदस्त झालेली आहे. आमचे लाडके बुवा गोपीचंद्र नागते बुवा ह्यांच्या घरात आज आम्ही हे शूट करतोय. सो आमची एक नेक्स्ट फिल्म येते गर्जे पुरते आई वडील, आणि त्यासाठी बुवांनी स्वतःचं घर दिलं, शिवाय इतका वेळ दिला, अजून जेवले नाहीत, त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमतर्फे त्यांचं अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. बुवा, दोन शब्द.
एक नंबर, मस्त, thanks सर्वांसाठी. तर मित्रांनो, आता पुढची शूट दुकानामध्ये आहे, तर तुम्ही बघू शकता. शूट तर आता चालू झालेलं आहे. हो बाबा, बाहेर आहे थोडंसं. काय पकडलेलं आहे?
जांभई घरी. बाबू इकडे ये.
हा, तू बोल, काय बोलायचं?
पैसे
दादा काहीतरी खायला दे रे, बोला.
भैया को 10 वाला पुडा दे दो, 10 वाले 5-5 वाला है.
हा हा, करायचं आहे,
तेच पाहिजे आपल्याला, तेच काय चालू ठेव.
ए, असं करायचं ना.
नाही नाही नाही, असं नाही.
ऍक्शन नाही करायची, बोलायचं आहे. बोला बोला.
त्याला त्याला त्याला
आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या दादा. दादा ए काय उमतारा जवळ, उमतारा जवळ.
त्याला बसायला तरी सांगा तिकडे खाली.
हा उमतारा बसा, बसा, बसा.
मामा त्याच्यावर
इकडे,
चालूच आहे ना? चालूच ठेव.
हे बघा, फुकटच्या बरण्या पाडायला लागल्या.
हा दुकान लागला रे, जाम आतून लागला.
लागली लागली.
फक्त तिकडे बघ, हसू नको.
ए
आईकडे बघत राहा, आईकडे.
हो हो हो.
अरे काय मागायचं असं?
खायलाच बघ.
तुम्ही काय नाही
तुम्ही माझा भाजी काय मागा तुम्ही
सिगरेट बिगरेट मागा.
दादा,
वडापाव नका मागू.
हो भाई, भाई काय नाही जमलं सिगरेट मागा.
दादा
सिगरेट नको.
खायला बोलायचं दादा, अरे काहीतरी खायला दे रे, ते बोलायचं.
हा, असंच करावं लागेल ना मग.
हा असंच कर, असं नाही, ऐका इकडे माझ्याकडे बघा
असं असं
चालू मध्ये.
बघा. दादा काहीतरी खायला दे रे, एवढंच बोलायचं.
तू पैसे विचारा.
दे दे, सकाळी वडापाव खाल्ला, दुपारी काहीतरी दे आता.
तुझा तुझा त्याच्यावर कंटिन्यू काय पैसे द्या, पैसे पैसे मग तुम्ही काय बोलायचं?
असं असं करा.
पैसे नाही रे, असं कर, पैसे नाही रे बोला.
नाही.
हा पैसे नाही रे, पैसे नाही इकडे चालता चालता इकडे बाजूला का नाही, चल असं असं थोडं थोडं माझ्या
बोलल्यावर एक्सप्रेशन चांगले येतात. तुम्ही विनवणी करा, पण तुम्ही सारखे झिडकारा दिला.
हा बरोबर आहे.
चल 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 चल.
झालं झालं पण शूट.
वा वा, एक नंबर.
अरे शूट झालं पण मग.
तो एक पाहिजे तो.
तू असा हात कर, असा हात कर आणि उलट घेऊन पाठी जायचं.
त्या जाम दुखायला लागले.
इथे लवकर, इथे लवकर.
सर इकडून तर
फॉलो करायचं. हा सेम सेम परत. हा हा सेम परत. हा
हो दादा, चणे द्या ना संध्याकाळी बाबांची सोयीसाठी.
नाही, सिगरेट सिगरेट सिगरेट
मला आता टर्न मारतो ना.
चला घ्या.
दादा, सिगरेट
घे घे.
तू तिकडे जा, नंतर ये.
ते परत सेम ॲक्शन करा पहिले. तू जा जा बोला, नंतर तुम्ही निघा. तू जा जा बोल, नंतर निघा तुम्ही.
तो तितका गेला नाही त्या आता, म्हणजे तुम्हाला इग्नोर केला.
दादू, सिगरेट.
लेफ्ट साईडला, इकडे इकडे इकडे.
बस बस बस.
हा कट, चलो चलो.
हो, मनवेल पाडा आला, हो मनवेल पाडा आला, नको खाती.
हा इकडे इकडे, ह्याला ह्याला गेलं ह्याला. अरे पण जेव्हा जेव्हा एवढी सिरियस ऍक्टिंग करायला सांगतात तेव्हा हसत होते.
छान सीन.
आता आता सिरियस.
यांच्यावर फिरव असा
फिरवते
मोबाईल फोनवर बोलत होतास ना?
सगळीकडे फिरव.
हा.
एक हा एक हा एक लुक घ्यायचा. हा बोल. हा कशी आहेस ग?
आपलं गाव साईडचं आहे त्याचं.
बरी आहेस ना? काय बोलतो?
गणेश गाव कसं?
काय बोलताय तुम्ही? समजलं नाही.
तू काय पण बोलणार म्हणजे बोलतोयस तू बिझनेस अर्था. हे काय ते 4 लाखाचं काय झालं?
चांगला
तू कुठे आहे? आपला चेक कधी पास होणार आहे?
चुना लागला जास्त.
तुला लागायला 4 लाखाला असं नकोस अजिबात. हसलास तर बघ. हा डन, चल कट.
तिकडे बघता ना,
हा आता थांब.
गर्लफ्रेंडशी बोलतोय.
आता हा एक घेतलास, आता इथून घे. आता तर ते त्यांचं संभाषण चालू आहे.
तसंच हे केलं ते तुमचं सांगतो.
हा तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला सगळे.
तुमचं संभाषण चालू ठेव काय.
कानेवाल्याने बघ तिकडे.
याचे दोन्ही अँगल येतील. हा तुम्ही बोला आता ना. तू आता बघ, आता तुझं काम काय माहिती आहे का? तुझा फोन बोलतोस आता, फोन काढ आणि तिकडे बघ तिकडे काय होतंय ते. ओके, आणि बघत राहा जरा.
इकडे येऊन.
जाऊ दे त्यांना, जाऊ दे.
तोपर्यंत
खाली तू तिकडे गेला, तुम्ही तिकडे चालत गेला, निघून गेला.
हा ब्लॉग आहे आपला तो सगळं जे पब्लिक
दादा,
ओके, जोपर्यंत कट नाही बोलत तोपर्यंत कॅरेक्टर सोडू नका.
वगैरे सगळे आले, पब्लिक वगैरे बघायला.
दादा तोपर्यंत चालण्याची
सीन आता
चल घे घे.
आपला हे जे तंबाखूची पुढे द्या त्यांना.
लाईट बंद
सीन चालूच
ती मगापासून चालू आहे. काय झालं तर लाईट चालू आहे.
लाईट चालूच आहे. ती बिल येईल जास्त आम्हाला, बिल जास्त येतं.
चला घ्या, या इकडे बाजूला, तुम्ही इकडे बाजूला.
हा
आता फॉलो करणार आहे, फॉलो करणार आहे. बारीक बारीक ह्या साईडला फॉलो करणार आहे तो. हा ॲक्शन म्हटलं ना की तुम्ही तुमचं स्टार्ट करा. तू फोन खाली ठेव. अरे थांब थांब, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब. हा फोन खाली ठेव, लगेच तिकडे पाठीकडे बघ.
चालेल.
ओके
तुम्ही ते हे करा त्याला.
हा चलो थोडं जाऊ दो.
जाओ जाओ जाओ.
जा बाबू लवकर.
नंतर फोन करतो.
या वाहना कोणाचे आहेत?
तुझे रेकॉर्डिंग ऑन कर.
असं नाही, चप्पल चालतंय, चप्पल पण असली तर काय.
ते आईचं पण तिथे घेऊन टाकूया.
हा रेकॉर्डिंग आहे.
रेकॉर्डिंग ऑन कर.
हे तो बंद कर आता.
परत परत नसेल.
कट कट, चला या. Pack up pack up.
चालू. सो आमचं इथला सीन, मी पण त्या स्टोरीमध्ये आहे आणि माझा पण सीन झालेला आहे. तर मानलेला मुलगा आहे, तर तुम्ही नक्की शूट बघा.
लगेच एक्सप्रेशन चेंज झाले ना माझे.
केलास? फुल एन्जॉय.
बघा, लगेच लगेच एक्सप्रेशन चेंज करते.
अरे सगळे मेंबर इथं भेटलेले आहेत, तुला धमाल केलेली. काय बोलत लागतो तुला?
चलो.
छान छान, मस्त.
बाजारातले ते नाही बाबा, यांचे ते फिरताना ते आताच दाखवले तुमच्या दोघांचे शर्ट पण त्यांचा.
बाजार झाला पाहिजे. चला.
नाही नाही, टी शर्ट दुसरा आहे, चालतंय दुसरा टी शर्ट ना.
मेला.
चला बघूया तो दुसऱ्या दिवशी.
त्या दोन बायकोच्या साड्या चेंज केल्यात नाही 3 दिवस.
शिशु बोलतो रे. 3 दिवस. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर आज महाडिक बंधू यूट्यूब चॅनल हे आमचं पण चॅनल आहे. तर या चॅनलच्या 10,000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा. हे बघा, फुल कॉमेडी आणि आईचा रोल तर असा केला आहे का विचारूच नका. कसं वाटतं तुम्हाला हा रोल?
हाकलून दिला. अय, हाकलून दिला, हाकलून.
तुम्हाला कसा वाटला?
एकदम मस्त.
आणि यांचा पण नवीन रोल होता आमच्या पहिल्या शोमध्ये, तर तुम्हाला कसं वाटतंय ताई?
छान वाटलं, सुंदर.
मस्त ना? कॉमेडी पण तितकीच. जाऊ दे. मित्रांनो, आताच मनवेल पाटा शूट झालेला आहे, तर आता मी स्टेशनला जातोय महाडिक साहेबांच्या घरी. तिकडे आता शूट बाकी आहे थोडंसं. अरे 80ला कुठचे? वजन कोण पकडणार?
चल दे.
मला पण जागा थोडीशी.
सूर्याचा पहिला किरण.
मला पण थोडीशी जागा.
हा.
तो आजी, आजी कॅरेक्टर संपलाय, आजी कॅरेक्टर संपलाय, आम्हाला पण बसायला द्या. हो आजी, नाही नाही,
पाचशे ना, 500.
फिरवा तर चला.
आई निघालात?
ए आई,
हो हो, महाडिक साहेब निघालात काय? चला आता मी जातोय.
कॅरेक्टर मध्ये या, कॅरेक्टर मध्ये या.
ओ बुवा, चला कॅरेक्टर मध्ये. आई बाबा वेगवेगळे झाले. बाबा, ओ बाबा थांबा, बाबा पण निघालेत. हो महाडिक साहेब थांबा थांबा, मी पण येतोय.
हा त्यांना मगाशी घ्यायला सांगितलेलं त्यांना, ते मगाशी कंप्लीट करून टाका, हे उरकून टाका.
इकडे इकडे
कानाला एवढं असेल 219.
कुठे कुठे पळता कुठे?
शोधायची ऍक्शन.
ओय, शोधायची ऍक्शन कुठे महाडिक साहेब?
काय झालं इथे का थांबले?
काय म्हणतो बाजारात सीन काय?
का हो बाजारातले सीन घेतोय?
मार्केटच्या इथे घेऊया. अरे इथे नाही, मार्केटचा पण तिथेच घ्यायचं आहे ना.
माणसं तर थोडी मार्केट दिसली पाहिजे ना.
कारगिलला सीन आहे, उतरा चला. ओ आजी बाहेर उतरा, कारगिलला सीन आहे तुमचा आता.
छत्री देता ना, छत्री देता ना.
मार्केट लाईन
छत्री कशाला?
या त्यांना.
कॅरेक्टर मेंबर्स.
काय उतरू नका.
हो वा, चला चला, शूट चालू आहे कारगिल नगर विरार. बघा जिग्नेश काय करतोय बघा. चिंबलची तयारी आता कारगिल. आता मी एक मार्केटचा एक शूट आहे, मार्केटचा एक शूट घेऊ आम्ही.
तुम्ही शोधताना कुठे दाखवायचं?
असे दोन तीन शॉट घ्यायचे आपल्याला, कारण बाहेर काढताना शब्द
आता आई आई तुला सांगू, मला शोधताना पण हाच एरिया दाखव पटकन.
चर्चा चालू आहे शूट कुठे घ्यायची. आजी आजी आमचे काय घामाघूम झालेत.
तू असं जाणार तर ते छान वाटणार. अरे काय
अरे देवा, भूक लागली त्यांना जाम.
घराच्या बाहेर येताना
उपाशी सकाळपासून काय भेटतं ना खायला.
हा, उपाशी आहे, काय खायला नाही ते.
नाही आजोबा दुनियाचं टेन्शन घेतली नाही जाम,
आता ते असं असं लागणार ना तिकडे दुकानात विचारणार ना, असं पण काय ना का नाही तसं करायचं.
झालं तुझं?
मुलांची टेन्शन आहे त्यांना,
हे तुझं झालं काय?
दोन दुकानात विचारणार ना, मोबाईल दाखव. रेडी. चला अरे फास्ट घ्या फास्ट.
रेडी? हा चला चला या.
बाबांना पोरांचं टेन्शन. हा मालकडी खुर्च्या. हा हा नाका आहे,
तुझा होणार ना, तुझा होणार ना, आम्ही येणार.
नवीन चप्पल व्हिडिओ. हो काय बघता बघा टकरून.
हे मला द्या.
बघा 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 मंडळी.
फ्रेश होतो ना.
काय दादा कसं वाटतंय?
ते बॅगा संपलं
अरे बाबा विचारू नका बाबा.
शेवटी लास्ट शूट.
शेवटला बाबाला इकडे काहीतरी खायला आणलं चांगला.
हे बघा चॅनल
हे
महाडिक बंधू युट्यूब चॅनल तीन तीन वाले बघा तुम्ही.
काय पाहिजे?
आता जावई आणि सासरे जाणार आहेत बाजूला, समजलं काय?
हॅलो,
शूट आटोपलं की दोघं जाणार आहेत.
तो काइन मास्टर नाव
शूटिंग करा, नवीन मेकअप आर्टिस्ट. असं असं करू नका, उभं उभं करा.
थांबा,
माणसं हसतात.
तो असतोय तिकडे.
नको तेव्हा एवढा सिरियस नको तेव्हा पाय घालतात तिकडे.
थांबा ना ते,
मग थांबलं मी कुठे हलतंय? असं कसं कसं असं हलतंय मी?
थांबा 2 मिनिटं.
हा घ्या, बरोबर आहे ना?
यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
ते शूटिंग करतात
थांबा ना,
कारगिल की मनवेल,
शूटिंग बरोबर आहे ना?
थांबायचं.
तुम्हाला दिसतंय नाही कसं करताय ते?
यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. कारगिल रिक्षा स्टँड नाही, मनवेल पाडा.
कुठला कारगिल दिसतंय?
थांब ना.
बहुतेक मनवेल पाडा, मनवेल पाडा रिक्षा स्टँड.
कुठला बहुतेक? ओके ना? चल या. आता दिसतोय आम्ही नाही ना?
हो हो हो, काय चकडा वगैरे मारू?
इकडे ये.
गाण्या काय बोलले काय नाही झालेलं त्याला.
आराम करा थोडासा.
ह्याच्या अगोदर पण मला सीन दाखव.
कॅमेरा सेन ऍक्शन. तर सध्या माझे भाऊच्या घरी शूट चालू आहे.
इथं तुम्हाला बघायचं पहिला, ते दरवाज्यात आलेत ना ते बघायचं.
सगळे कॅरेक्टर बसलेले आहेत.
उघडी आहे.
जावई दिसू द्या, जावई
तिकडचं सीन जबरदस्त आलाय तो.
आले, जावई आले.
अशाच बाहेर या. थांबा, तिथेच थांबा.
BTS BTS
गरम.
BTS BTS तुम्हाला नाही बोल.
अरे हे
BTS म्हणजे काय असतं रे?
Behind the scene.
अरे हे हसी मजाक करतो ना ते व्हिडिओ ठेवा.
हा. पण कुठे आहेत ते? कोण करते?
मेरे पास है.
मनीष करते ना.
हा आहेत ना चालू बस.
मी घाबरलो ना.
हे माझी आजी,
हे माझ्या आजी.
हे मानलेली आई, हे मानलेले वडील
हे कशाला करायला पाहिजे?
कर रे, कर, तिथं घाबरू नको तू. जरा घाबरू.
असू दे. ही मानलेली आई आणि हे मानलेले वडील.
झालं ओके?
ओके.
आता पाणी देतात ओके.
तर कॅरेक्टरमध्ये मी आता घुसतोय.
एक काम करा आता गणेश, आता काय ऍक्शन कर माहिती आहे तुम्ही? तू आता तसंच उठ, तो फक्त पडदा असं बंद करताना ऍक्शन ती करा आणि तेवढंच हे आधी.
हा.
पाणी घेऊ.
म्हणजे अर्धा पडदा बंद कर खिडकीचा.
Okay, done.
आणि तुम्हाला जा बोलवा ते.
रेडी. असा कॅमेरा पाहिजे बघा किती कोपऱ्यात जाऊन गेले.
तर मित्रांनो, फायनली आमचं शूट कंप्लीट झालेलं आहे, गर्जे पुरते आई वडील, आणि आमचे 10,000 पण सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत.
रेडी.
पुढे बोला.
लावला बरोबर.
हा, बोला.
कंटिन्यू ठेव, नंतर कट करतो. सो नमस्कार मित्रांनो, सर्व रसिक प्रेक्षकांना सर्वप्रथम या नवीन टीम कडून आमच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही एकत्र जमण्याचं कारण म्हणजे आमची शूट कंप्लीट झालेलं आहे. एक नवीन शॉर्ट फिल्म आम्ही घेऊन येत आहोत, गर्जे पुरते आई वडील. आणि शिवाय त्यात एक आनंद द्विगुणित करणारी गोष्ट म्हणजे आज महाडिक बंधू या युट्यूब चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर त्याचा एक आनंद साजरा करण्यासाठी हे छोटंसं सेलिब्रेशन आम्ही इथे सर्व कलाकारांना घेऊन करत आहोत. खरं तर युट्यूबरच्या मागे किती जंजाळ असतो आणि किती ताप असतो हे त्या प्रत्येक युट्यूबरलाच माहिती असतं. आणि त्यात युट्यूबने आता इतकी बंधनं लावली आहेत की नको नको होत आहे, म्हणजे चॅनल मॉनिटायझेशन सुद्धा होत नाही. पण लोकांना काय वाटतं, एकदा युट्यूबर झाला म्हणजे बाबा ह्याच्याकडे ढिगाने पैसा आलेला आहे असं वाटत असतं. पण शेवटी जो युट्यूबर आहे त्याला हे नक्की माहिती असतं. सो आपण 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत यासाठी आपण हे छोटंसं सेलिब्रेशन करत आहोत. महाडिक बंधू या युट्यूब चॅनलला असेच तुम्ही सबस्क्रायबर, असंच प्रेम यापुढेही देत राहा. यापुढेही आम्ही सर्व नवीन कलाकारांना घेऊन नवनवीन प्रोजेक्ट घेऊन तुमच्या समोर येणार आहोत आणि तुमचा आनंद, तुम्हाला आनंद देण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा असेच प्रयत्न करत आहोत. तोपर्यंत आपण हा केक कापून घेऊया आणि सर्वांनी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हे ब्लॉग नक्की बघा तुम्ही. ब्लॉग बघितलं की काय?
Happy birthday 10K subscriber, happy birthday 10K subscriber.
Cake.
थांब.
कधी कधी.
थांब.
असा करणार होता. मग असा झाला असता.
हॅलो.
चला, खोला.
चला, चला. आमची घरात वाट बघत. हा.
बरोबर बरोबर पाना.
अरे क्लासला जायचं होतं ना?
अरे चालेल, आता इथनंच जाणार, आता घरी नाही जाणार.